सांगली फेस्टिवल 2023 सांगलीमध्ये नेमिनाथ नगर कल्पद्रुमे ग्राउंडवर सांगली फेस्टिवल आलं आहे. चला तर एक टूर करू. एंट्री तिकीट आहे 40 रुपये आणि जर सकाळच्या वेळेत आला 10 ते 3 या वेळेत आला तर फ्री एंट्री आहे. चला तर आज जाऊ आणि इथले food stall आणि इतर पण बरेच काही स्टॉल आहेत, बघूया. फेसबुक आणि यूट्यूबवरती चॅनल आहे. अरे thank you. Veg Manchurian masala. तर मित्रांनो हा इथं तयार मसाला मिळतो, भाजीमध्ये टाकून तुम्ही बाकी काय टाकायची गरज नाही.
काहीच नाही, घरचं काय नाही, मीठ अद्रक लसूण, आलं लसूण काहीच नाही, सगळं रेडी आहे.
Ready to cook.
हे बघा, नमस्कार. ही इलेक्ट्रिक जेल बॅग आहे. हा चार्जिंगवरती आहे. याच्यामध्ये जो जेल आहे ते तुम्हाला चेंज करायची गरज नसते. याच्यासोबत एक चार्जर येते. 5 ते 7 मिनटं असं चार्जिंगला लावायचं. चार्जिंगला लावल्याच्या नंतर याच्यामध्ये हा लाल लाईट लागते. 7 ते 8 मिनिटात पूर्ण हा चार्जिंग होते. एकदा चार्जिंग केल्याच्या नंतर 3 तास गरम राहते. नंतर तुम्ही मानेवर, पाठीवर, कमरेला सूज, मुक्का मार, ज्या ठिकाणी आपल्याला त्रास होते त्या ठिकाणी शेक देतात. ह्याच्यामधलं जेल कसल्या प्रकारचं बदलण्याची गरज नाही, जेल टाकायची गरज नाही, काय नाही. आता थंडीच्या दिवसासाठी खूप उपयुक्त आहे. किंमत याची बाहेर मार्केटला याची 350 आहे. तुम्हाला 100 रुपये डिस्काउंट आहे इथे. 250 रुपयाला एक बॅग बसते इथं डिस्काउंटमध्ये.
तर मित्रांनो हा स्टॉल बघू शकताय, खानदेशी गव्हाचे बिस्किट आहेत. काय किंमत आहे बघूया. याची काय किंमत आहे सर बिस्किटांची?
60ला एक 100 खानदेशी गव्हाचे बिस्किट आहे.
टेस्ट करू शकतो. आणि हे क्रीमवाले
हे क्रीम वाले कोणतं घ्या, 60ला एक 100ला दोन येणार तुम्हाला.
ओके. इथं आपल्या सांगलीमध्ये कुठं स्टॉल आहे तुमचा?
सांगलीमध्ये नसतो आपला, जळगाव खानदेशला असतो.
Okay, thank you.
आपण फक्त एक.
फक्त पिठाचा गोळा ठेवायचा असला, गोळा ठेवून याला प्रेस करायचं, एका सेकंडमध्ये असं लाटलं जातं आणि 30 ते 40 सेकंडमध्ये चपाती आपली अशी रेडी होते. मग यामध्ये तुम्ही पुरणाची पोळी, आलूचे पराठे, डोसा, उत्तप्पा, ऑमलेट, पापड, ब्रेड, थालीपीठ, ठेपले, चिकन, मटन, मासे सगळं विदाऊट ऑइल. तेल पाहिजे तेल पण लावू शकता तुम्ही.
मग किंमत किती आहे याची?
याची किंमत आहे 4500 रुपये, पण 500 रुपयाचा डिस्काउंट देतो आपण, तुम्हाला 4000 रुपयाला मिळतं. आता याचं एक वैशिष्ट्य असतं, काय होतं, बरेच लोक इथे डेमो बघतात आणि ऑनलाईन घेतात. मग ऑनलाईनचं काय होतं, त्याला पॉलिश कोटिंग असते, त्याचं याच्यात आणि त्याच्यात खूप फरक असतो. ते 1 वर्ष वॉरंटी आहे ना.
मला गॅरंटी वॉरंटी येते. ओके. सांगलीमध्ये कुठे स्टॉल आहे?
सांगलीमध्ये नाही, हे हडपसरचा, आम्ही पुण्यामधून आलेलो आहे. हां, कंपनी मुंबईची आहे. कार्ड नसतं मॅडम याचं. हा लाईव्ह डेमो आहे, बघा, ठरवा, नंतर घ्या. आणि याचा डायरेक्ट सेल नाही आहे. इथं आम्ही फक्त जस्ट बुकिंग करून घेतो 500 रुपये भरून. मग घरी येतो तुमच्या, तुमचं जे पीठ असतं घरामधलं, तुमच्या पिठाचं तुम्हाला घरी करून दाखवतो. असंच झालं जसं तुम्ही इथं बघताय, असं झालं तर घ्यायचं, असं नाही झालं भरलेले पैसेसुद्धा परत देतो आम्ही, कारण हे गॅरंटेड आहे. मग यामध्ये तुम्ही ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, पुरणपोळी, आलू पराठे, डोसा, उत्तप्पा याला झाकलं की असं पूर्ण फुगून बाहेर येतं. हे बघा,
ओके. हा तंबा.
घरी असं झालं तरच घ्यायचं, असं नाही झालं भरलेले पैसे पण परत देतो आम्ही. 1 वर्ष वॉरंटी याच्यावाली.
हा बेड सगळ्यात भारी आहे. लहान मुलं जर असतील घरात तर छोट्याशा जाग्यामध्ये हे डबल डोअर मिळेल. याचा नंबर आहे, तुम्हाला जर हवे असेल तर इथं कॉन्टॅक्ट करू शकताय.
हे बघा, तळून हे असे होतात. खूप छान. कितीला आहे
60ला एक आहे, 100ला दोन.
हे मित्रांनो? 60ला एक, 100ला दोन आहेत. एक आम्ही दोन घे. अन्नपूर्ण बिस्किट स्टॉल आहे इथं.
अर्धा किलो.
डिस्काउंट ऑफर आहे मित्रांनो, बघू शकताय.
120
120चं 100 रुपये. आणि यांच्याकडे बिस्किटचे भरपूर व्हरायटी आहेत. सांगलीमध्ये आहे कुठे?
आहे ना.
कुठे?
ठोंबरेमध्ये आहे, मार्केट यार्डमध्ये जेवा विलास आहे.
त्यांच्याकडे मिळून जाईल.
मार्केट आणायला कोणकडं?
हे काय कुंदा? खूप छान. कसं आहे हा?
120 रुपये पाव
पाव किलो.
100ला चार वडी आहे, 100ला 3 आहे, 150ला 3, 100ला 4, लेडीज 100ला 4.
ओके. कितीला आहे? किती? 80 रुपयाला 10 पीस. जर मित्रांनो नॉनव्हेज खाणार असाल तर ही भाकरी पाहाल, मस्त गरम करून भाकरी, गरमागरम नॉनव्हेज. आणि काही स्पेशल मिठाई पण आहेत. वाव. चला पुढे जाऊ. तर ह्या संदेश आहे आमच्या अनिल मागावकरसाठी. आजच बसायचं का? हां, अरे भावा. तर मित्रांनो हा एक ब्रँड आहे, बघू शकताय, खल्लास.
या
स्वस्त मस्त, लहानपणीची आठवण.
लहानची जुनी आठवण आहे की लहानपणची आठवण.
हा, जुनी आठवण. तर आम्ही लहान असताना मित्रांनो ह्या मसाल्याच्या गोळ्या आहेत, शाळेत असताना ह्या खूप खाल्ल्यात.
ही होती बघा आम्ही लहान असताना पेपरमेंट.
<laughs> ये. तर मित्रांनो कमेंट करून सांगा तुम्ही यातल्या कुठल्या गोळ्या खाल्ल्यात. हा हा, या तर बघायलाच मिळत नाहीत अशा गोळ्या. खूप छान.
सगळ्या जुन्या आहेत बघा, सगळ्या जुन्या आठवणी. ही पानगोळी.
पानगोळी, हा ते मसाले गोळी, लेमन गोळी, वा. डोळ्याचे मसाज. य किती रुपयाला आहे? 100 रुपये. टॅटू.
मिडिल क्लास मेंटालिटी, लेकिन फिर वो 80s के विलन की तरह बीच में।
के बदले में।
Healthy healthy food. ये कौन सा जो जूस है?
ये सैलेड फ्रूट है और ये रोज मिल्क.
रोज मिल्क. हो हो, ये कितने में है?
ये 30 रुपए.
Okay, rose milk. Okay. इथं वेगवेगळे खाण्याचे स्टॉल आहेत. एक एक करून बघूया आपण काय काय आलं आहे आणि वेगवेगळे नवीन पदार्थ इथं आपल्याला टेस्ट करायला मिळणार आहेत. या बघूया. तर सुरुवातीचा जो मित्रांनो स्टॉल आहे, मोमोजचा स्टॉल आहे. इथे साहिरा चायनीज, काय छान दिसते बघू शकता. या पुढे जाऊ. दावणगिरी लोणी डोसा, हाय पेपर डोसा, साईज केवढा मोठा आहे बघू शकता. सांगलीचा सुप्रसिद्ध स्पेशल पराठा जो इथं बनत आहे, बघूया आपण चला. इंटरेस्टिंग स्टॉल, पराठे नाही धपाटे, आम्ही याला धपाटे म्हणतो. पुढे एक मिनिट. तर इथं बघू शकता मस्त गरमागरम धपाटे बनणार आहेत. कसे बनतात आपण पहिल्यापासून रेसिपी बघणार आहे. हा हा, धपाटे बघितले की आम्हाला आमच्या आजीची आठवण येते. इथे घे, बनवताना घे. तर हे पीठ जे आहे तयार आहे. ओके, थोडंसं लाटून घ्यायचं. ओके, 1 2 3 3 4 5 ठिकाणी चालू आहे. हे अर्धे भाजले की पुढे थोडंसं तेल. कॅमेरामॅन कॅमेरा मागे मागे घ्या, मागे घ्या. हा हा, खूप छान. या पुढे. फोन लावणार राहुल ना. Momos, wow, steam momos, fry momos दोन्ही मिळतील इथं. कोल्ड कॉफी सर्वात जास्त मित्रांनो गर्दी इथं दिसते मला. काय काय बघूया. Paneer roll, paneer roll, cold coffee, paneer रोलसाठी जास्त गर्दी आहे इथं. काय विषय आहे बघूया जरा. तर मित्रांनो इथं पनीर रोल बनत आहे हे असा, आणि त्याचबरोबर कोल्ड कॉफी आहे. खूप गर्दी असल्यामुळे थोडेसे पुढे जाऊ आपण, नंतर येऊ. पान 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 पानाचे किती व्हरायटी आहेत बघू शकता मित्रांनो. एक मिनिट भाऊ. तर वेगवेगळ्या प्रकारचे इथं पान आहेत.
36 36 आलं पाहिजे. 36 6मध्ये टाका, 6मध्ये. हा एक नंबर. 6 गेलेले आता. ओ 7 8 9, 9 आणि 3 12, 12 आणि 3 15, 6 6 6 6 6 6 6, 15 आणि 17, 17 मध्ये काय नाही हा. तर इथं मित्रांनो नंबर बघू शकता, एवढ्या नंबरवर बक्षीस आहेत, बाकीच्या नाहीत. काय विषय नाही, विषय हार्ड आहे. म्हणजे सांगली फेस्टिवल 2023, जगमग जगमग आपली सांगली बघू शकताय. हा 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 हा. लहान मुलांसाठी पण तिथं काही खेळ आहेत, ते दाखवतो तुम्हाला. इथं पण काही खेळ आहेत, बघू शकताय. मनोरंजन.
30ला 4.
30ला 4, 2 तुझ्या 2 माझ्या. चला हा, वरनं टाक खालनं टाक, तुझा तुझा हात जिथं पोचतोय तिथं. स्प्राईट स्प्राईट काय पण घे, चल. 100 रुपये. अनिलचं लक्ष कुठे आहे बघूया. हा ठीक आहे, 50 रुपये. हो, स्प्राईट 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 <laughs> स्प्राईट नाही काय सरळ बसायला पाहिजे.
नाही बसले भैया.
ओके, ते पण नाही बसलं, रिंग सरळ बसली नाही. ठीक आहे, पुढच्या स्टॉलला जाऊ या. फक्त. तर इथे काय मित्रांनो बघू शकताय, 30 रुपयामध्ये एक बॉल मिळणार का? ते पाडला तर किती? हा 200 बक्षीस.
200 बक्षीस.
अरे वा, लहान मुलांसाठी या गेल्या वेळी पण हे होतं, यावेळी पण आहे. हा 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 हा, हे बघून एकच आठवतंय, काश हम भी बच्चे होते. <laughs> उगाच मोठं झालं.
विहान इकडे बघ.
<laughs>
कुठले चॅनल? होय.
Sangli Food. आजचा व्हिडिओ आपला इथे संपत आहे. हे फेस्टिवल जे आहे आपल्या सांगलीमध्ये नेमिनाथ नगरमध्ये कल्पद्रुमे ग्राउंडवरती आहे. 23 ते 26 तारखेपर्यंत आहे, 23 डिसेंबर ते 26 डिसेंबर. आणि जर तुम्ही 10 ते 3 या वेळेत आला तर तुम्हाला इथं फ्री एंट्री मिळेल. त्याच्यानंतर 40 रुपये तिकीट आहे.